मुलांनो, फरशीवर काय दिसतंय तुम्हाला? भारताचा नकाशा दिसतोय. हां, आता भारतातल्या कोणत्या राज्यात कुणाला जायचं हे सांगायचं आणि जाऊन दाखवायचं. तर संध्या, तुला कोणत्या राज्यात जायचंय?
जम्मू काश्मीर.
जम्मू काश्मीरला कशाने जाणार आहे?
गाडीवर.
गाडीवर जा बरं. ओके, चला दुर्गा, तुला कोणत्या राज्यात जायचंय?
हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेश. चल, कशाने जाणार आहे?
गाडी.
गाडीनेच. चला, छान. कन्या, तुला कोणत्या राज्यात जायचं बाई?
केरळ.
केरळला जायचं. चल, कशाने जाणार आहे?
विमान.
विमानाने. विमान कसं चालतं मग? हां, केरळला आली. हां, चला प्रणव, तुला कशाने जायचंय?
विमान.
कुठं जायचंय पण?
पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगालला. बर बर, चल. छान. विराज, तुला कुठं जायचंय?
मला महाराष्ट्राला.
महाराष्ट्रात जायचंय. कशाने जाणार आहे?
मोटरसायकलवर.
ओके, चल मोटरसायकलवर. आला, महाराष्ट्रात आला. चल शिवराज, तुला कुठे जायचंय?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश. कशाने जाणार आहे बाबू?
मी
सांग ना, कशाने जाणार आहे?
रेल्वे. रेल्वे.
मग?
मोटरसायकल.
बर, मोटरसायकलवर. चला. छान. कुठं आला?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश. हां, संस्कृती, तुला कुठे जायचंय?
उत्तराखंड.
हां, उत्तराखंड. बर बर बर, चला. कशाने जाणार आहे?
रेल्वे.
रेल्वेने. चल. चला चला. ओके. हां, चला समर्थ, तुला कुठे जायचं बाबू?
छत्तीसगड.
छत्तीसगडला. कशाने जायचंय?
मोटरसायकल.
मोटरसायकल. बर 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 बर. आता किती दिवस लागतात काय माहिती याला जायला. छान. हां, चला मिसाळ, तुला कुठे जायचंय?
गुजरात.
गुजरातला जायचंय. कशाने?
थारने.
अरे वा, थार गाडीने जायचंय. चला.
त्याला स्वप्न दिसायची नाही.
हा, चला विराज, तू जाऊन आला. हा, मोनिका, तुला कुठे जायचंय? लडाख. हा, कशाने जायचंय? गाडीने. जा बरं. लडाखला चालली मोनिका. छान छान छान. तुला कुठे जायचंय? बिहारला. चल बिहारला जा. रेल्वेने. चला. विमानाने. बर बर, विमानाने. चला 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 चला. आली. हा, चला, कोणाला जायचंय अजून? मीनाक्षा, तुला कुठे जायचंय?
आंध्र प्रदेश.
आंध्रात जायचंय. हा, चला, कशाने जाणार आहे? छान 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 छान. सगळेजण सगळ्या राज्यात पोहोचले. वाजवा टाळ्या.